कोवाड महाविद्यालयात काव्य महफिल कार्यक्रमात विद्यार्थ्यांची साहित्यिक मेजवानी. अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त काव्य महफिल उत्साहात पार. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या प्रसिद्ध कवींच्या कविता सादर करून जिंकली प्रेक्षकांची मने.
सर्वोदया शिक्षण संस्थेचे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाड येथे अभिजात मराठी भाषा सप्ताहाच्या निमित्ताने काव्य मेहफिल हा विशेष कार्यक्रम उत्साहात पार पडला. तीन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मराठी विभागाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील होते. प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक S J Patil, doctor B S Patil आणि डॉक्टर ए एस आरबोळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख डॉक्टर आर डी कांबळे यांनी केले. त्यांनी या काव्य मैफिलीत सहभागी विद्यार्थ्यांच्या साहित्यिक अभिव्यक्तीचे कौतुक करत मराठी भाषेप्रती विद्यार्थ्यांमध्ये वाढत असलेले प्रेम अभिमानास्पद असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात प्राची मुतकेकर, मथुरा कोकितकर, सानिका पाटील, सोनाली पाटील, अंकिता सलामवाडकर, सानिका आंबेवाडकर, सुदीक्षा हेब्बाळकर, संजना सुतार, संजना व्हनकली, साक्षी पाटील, यशवंती पाटील, विजयमाला पाटील, कीर्तन गणाचारी, शुभम प्रधान आणि मधुमती महागावकर या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या तसेच कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, कवी ग्रेस, नामदेव ढसाळ आणि संदीप खरे यांच्या कवितांचे सादरीकरण केले. या सादरीकरणामधून प्रेम, सामाजिक जाणीवा आणि वैचारिक चिंतनाचे सुंदर दर्शन घडले. कार्यक्रमात doctor A S Arbole, doctor A K Kamble, doctor R D Kamble आणि डॉक्टर सुनीता कांबळे यांनीही स्वतःच्या कविता सादर करून कार्यक्रमात रंग भरला. सूत्रसंचालन यशवंती पाटील हिने केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सुनीता कांबळे यांनी केले. अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील म्हणाले, स्वामीकर रणजित देसाई यांच्या भूमिकेतील विद्यार्थ्यांनी साहित्यिक गुण जपावेत आणि लेखनाचा वारसा पुढे चालवावा. काव्य हा विचारांचा अभिव्यक्त करण्याचा आणि मनमुराद बागडण्याचा सुंदर प्रकार आहे. या कार्यक्रमाला doctor B S Patil, doctor S B Patil, प्राध्यापक शहापूरकर, प्राध्यापक मुकेश कांबळे, डॉक्टर मोहन घोळसे तसेच कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील प्राध्यापक वृंद, सेवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या काव्य मैफिलीमुळे विद्यार्थ्यांमध्ये साहित्यप्रेम, भाषाभान आणि सृजनशीलतेची नवी ऊर्जा निर्माण झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.